नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Maval तालुक्यातील गहुंजे गावातील सद्धम्म बुद्ध विहारात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती सद्धम्म बुद्ध विहार गहुंजे मावळ येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. रात्री बारा वाजता बुद्धवंदना कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त विहारावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. माता रमाई महिला मंडळाच्या वतीने धम्मवंदनेचा कार्यक्रम संपन्न झाला. प्राध्यापक राजू गायकवाड यांचे बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर व्याख्यान झाले. गावातील ग्रामपंचायत सदस्य, संत तुकाराम साखर कारखान्याचे संचालक उमेश बोडके यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य निलेश बोडके, नितीन बोडके, अतुल बोडके, हिरामण आगळे, सारिका हिरामण आगळे, पोलीस पाटील, तंटामुक्त समिती अध्यक्ष मनोज बोडके, ग्रामपंचायत सदस्य नीता बाळासाहेब आगळे, कवडेगावचे सरपंच कुलदीप बोडके आदींचा सन्मान करण्यात आला. समता मित्र मंडळाचे सर्व सदस्य अविनाश आगळे, निमेश आगळे, विकास आगळे, प्रशांत आगळे, बाळासाहेब आगळे, रोहित गायकवाड, धीरज चव्हाण आदींसह माता रमाबाई महिला मंडळाच्या सर्व सदस्य, युवा वर्ग तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय आगळे, भारतीय बौद्ध महासभा माजी अध्यक्ष यांनी केले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.